खुशखबर खुशखबर खुशखबर. विट्यातील चांदीच्या दागिने प्रेमींसाठी भव्य असे सोन्याचे दागिने व चांदीचे पायल असे भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक पाच, सहा व सात ऑक्टोबर रोजी हरिओम सिल्वर हाऊस vita येथे भव्य शुभारंभ. हरिओम सिल्वर हाऊस या चांदीच्या दागिन्यांच्या होलसेल विक्रीचे शोरूम आज चार ऑक्टोबर रोजी आपल्या विटेकरांच्या सेवेत दाखल होत आहे. आमच्याकडे Agra fancy, Rajkot fancy, Salem fancy, Bombay fancy, Hupari व बार्शी पायल आयटम्स अगदी योग्य दरात होलसेलमध्ये मिळतील. आमचा पत्ता हरिओम सिल्वर हाऊस, पहिला मजला, संदीप हाईट्स, vita urban बँकेच्या वरती, मायणी रोड, vita. संपर्क नव्वद पंचवीस तेहतीस चारशे सहा अथवा चौऱ्याण्णव बावीस सदतीस सत्तेचाळीस सत्तावन्न.
अ, वि- तुतारी विटेकरांच्या हातात जाणार का आटपाडीकरांच्या हातात जाणार?
आटपाडीकरांच्या हातात येणार, शंभर टक्के, त्यात काय अडचण नाही.
शंभर टक्के खात्री? नाही, अण्णांनी बोलताना सांगितलं की मी ठामपणे लढणार आहे, मग तुमचा निर्णय काय असणार? तुम्ही लढणार आहे?
मी लढणार आहे म्हणून मागच सांगितलं तुम्हाला. म्हणजे मी पाच वर्षाला सातत्यानं सांगतोय, मी काय त्यांना कधी अंडर एस्टिमेट करत नाही आहे, पण मी गेली पाच वर्ष मी तुम्हाला आपल्याला सांगितलं, मी आता महायुतीतर्फे आधी हे करतोय.
कोणत्या पक्षाचं तिकीट हातात घेणार किंवा अपक्ष लढणार आहे?
राजेंद्र अण्णा उभे राहिले तरी मी निवडणूक लढवणारच, वैभव पाटील यांचे वक्तव्य. प्रसंगी महायुतीतून मैत्रीपूर्ण लढतीस तयार. नुकतेच सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांची अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी भेट घेतली. यावेळी राजेंद्र अण्णा देशमुख यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या घटनेनंतर राजेंद्र देशमुख यांनी तुतारी हे चिन्ह शंभर टक्के मिळेल व आटपाडीचा उमेदवार असेल असे आत्मविश्वासपूर्वक सांगितले. या घटनेनंतर वैभव पाटील काय म्हणत आहेत ते पहा.
आदरणीय पवार साहेबांनी असं आम्हाला सूचना दिल्या होत्या की तुम्ही सांगली जिल्ह्यात येतोय, तुम्ही हनुमंतराव साहेबांचे वारसदार आहात, हनुमंतराव साहेब माझ्याबरोबर होते, जे सात आमदार शेवटचे जे साहेबांच्यावर राहिले त्याच्यामध्ये हनुमंतराव पाटील साहेब होते. ते म्हटले कोण वैभव, काय म्हणजे तो काय काय कसं काम करतो, ओळख व्हावी ह्या हिशोबाने त्यांनी मला बोलवलं होतं.
बर बर.
त्याच्यामध्ये राजकीय अशी कुठली चर्चा झाली नाही आहे, कारण की राजकीय चर्चा करण्याच्या निमित्तानं अजून वाटप जागांचं व्हायचं आहे. मी परवाच्या पण बाईटमध्ये असं सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये अजून हे मतदारसंघ कुणाला जाणार आहे हे अजून काय डिक्लेअर झालं नाही, प्रत्येकजण आपापल्या परीने मागतोय, त्यामुळे महायुतीमधून अजून कुणाला मिळालं नसल्यामुळे मी काय तो वेगळा निर्णय घेणं काय करणप्राप्त नाही.
अ, अण्णांनी काल बोलताना असं सांगितलं गेलंय की अ, सदाभाऊ आणि मला पवारसाहेबांनी कामाला लागायला सांगितलंय.
साहजिकच आहे. आता त्यांनी ते ते आता मी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा किंवा राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष आहे. आदरणीय सदाशिव भाऊ आणि शरद पवार साहेबांचे संबंध आपल्याला माहिती आहे. भाऊनी काही खुल्यापणानं कधीही आमच्याबरोबर आहे किंवा माझ्याबरोबर आहे असा कधी विचार त्यांनी मांडलेला नाही आहे.
राजकारणामध्ये माझे वडील आहेत, आमचे नेते आहेत, तो आदेश देतील तो अंतिम आमच्यासाठी. तरी परंतु आजच्या ह्या स्टेजपर्यंत तरी आदरणीय राजेंद्र अण्णा असतील, सदाशिवभाऊ असतील, हे एका विचारानं ह्या मतदारसंघातलं राजकारण करावं, त्यांनी योग्य राजकीय निर्णय घ्यावेत ह्या मताचा मी पण आहे.
अ, काल अण्णांनी बोलताना सांगितलं की मी ठामपणे लढणार आहे, मग तुमचा निर्णय काय असणार? तुम्ही लढणार आहे?
मी लढणार आहे म्हणून मागच सांगितलं तुम्हाला, म्हणजे मी पाच वर्षाला सातत्यानं सांगतोय, मी काय त्यांना कधी अंडर एस्टिमेट करत नाही आहे, पण मी गेली पाच वर्ष मी तुम्हाला आपल्याला सांगितलं, मी आता महायुतीतर्फे आधी हे करतोय की राजेंद्र अण्णा राय सॉरी मी अजितदादांना विनंती करतोय की हा मतदारसंघ तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोडवून घ्या.
कोणत्या पक्षाचं तिकीट हातात घेणार किंवा अपक्ष लढणार आहे?
जर तो नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढतीचा प्रयोग इथं करूया, ज्याचं कॅलिबर असेल त्यांना त्या पद्धतीने निवडून यावं, त्याची ताकद आजमावं, असा माझा पहिला प्रयत्न आहे. जर तसं नाही घडलं तर योग्य विरोध योग्य राजकीय निर्णय आपण घेऊया.
अ, श्रीकांत शिंदेंनी अ, खानापूर आटपाडीमध्ये येऊन अ, तिकीट अ, सुहास बाबरांना तिकीट पण जाहीर केले, मग महायुतीला आता एक तिकीट गेलेलं आहे.
श्रीकांत शिंदे हे एका पक्षाचे नेते आहेत, ते महायुतीतल्या एका घटक पक्षाचे नेते आहेत. महायुतीचा निर्णय हा एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेब हे एकत्रित बसून घेतील. ज्या
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी and dry fruits, Salshinge road, विट्याचा Raja corner, Vita. आमचा पत्ता घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, vita, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.